ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज शहराच्या नूतन पोलीस निरीक्षक पदाचा अरुण सुगावकर यांनी स्वीकारला पदभार. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या प्रभारी पोलीस निरीक्षकपदी पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांची नियुक्ती पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी केली.
आज पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी मिरज शहर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला. सांगली जिल्हा पोलीस दलात पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी खांदे पालट करताना अनेक अधिकाऱ्यांची विविध ठिकाणी बदली केली, तर मिरजेचे तत्कालीन पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांची कोल्हापूरला बदली झाली असल्याचं समजतं. पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांची सांगली गुप्तवार्ता कक्षातून मिरज शहर पोलीस ठाण्यात प्रभारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्याकडे मिरज शहर पोलीस ठाण्याचा अतिरिक्त प्रभार होता. आज त्यांच्याकडून पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी मिरज शहर पोलीस ठाण्याचा कार्यभार हातात घेऊन पदभार स्वीकारला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माणी, मिरज.